भानगडीत झालं प्रेम.
ते गोड निघलं बर का.
भैया तुम्हाला माहिती का आळाई पाहून
भारी.
पाहून काय पाहून काय त्यात मुंग्या
काय हो? ज्याच्यात आळाई असली भैया ती मला दे, मी खाऊ शकतो त्याला पाहून.
आळ्या कुठं राहतात त्याच्या आळ्या नसत्या राहत त्याच्यामध्ये.
आणि काही त्याच्यात होते भैया.
केस खातो का आळाईवाले?
अरे बापरे,
काय झालं रे?
कोण दिसलं रे?
पोरगी ना कोणीतरी
चांगली खूप आली का?
पाहूनच घ्या ना एकदा.
घेतोच तिला एकदा.
काय
अरे पाहून घेतो म्हणलं तिला एकदा.
हाऊ का?
हा तुला काय वाटलं?
मी म्हणलं काय म्हणला नेमका?
नाही नाही मी आज काही म्हणून का येडा आला काय तू? पाहून घेतो म्हणलं तिला एकदा कशी इथं.
घे पाहून मग.
थांब बरं, पाहू दे बरं.
हम्म
लोकांच्या लेकीबाईला असं नाव नाही ठेवू.
अरे बाबा हिला पण सगळा कारभारच दिला पडला ना.
गाना चोको मालसे बाई
गणा चोख नाही, लय मोठा चोख माली हो.
कोण आहे? मी पाहूनच घेतो मग.
असं म्हणतो.
पाहतो पाहूनच घ्या ना एकदा तिला.
तू बी काय मागला तू घे पाहून.
अरे बाप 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 काय चोख माली हा.
काय बढिया माल आहे बाई.
Hey, who are you? What are you doing in my farm?
ही बी एक इंग्रजाची आवल्यात आली कोण आमच्या केशवनी.
What did you say?
थांब थांब, आमच्याकडे बी इंग्रजाची आवल्यात आहे. केशा पाय बरी काय म्हणती तर? पाय पाय ती इंग्लिश मधून बोलती, मला काय समजत नाही रे तू थांब.
तुम्ही शांत बसा रे.
केशा बोल तू.
वाट म्हणलं
I say, what are you doing in my farm?
बापो
काय म्हणली केशा ती? काय म्हणे होती?
तू मला आवडलं म्हणी भूती.
हा असं नाही म्हणली ती.
करत म्हणली.
ए गाढवा, कधी म्हणले मी असं?
अरे बापरे हिला मराठी येते भाऊ.
मराठी येते.
ए हॅलो, कोण आहे तू?
तुम्ही इथं काय करताय?
सत्यनारायणाची पूजा चालू होती इथं. बसते का इथं? विचारते काय करते इथं, हिला समजायला नाही इथं.
काय चालू आहे? बसूनच घ्या तिला एकदम.
अरे अब्बा,
जागा करा जागा करा, बसून घ्या तिला एकदा.
सीताफळ दिशाने मी होती इथं, काय करताय तुम्ही?
ए बसून घ्या तिला, बस बस बस
अरे काय आपती.
विचारू राहिली. बस ती सत्यनारायण करून घेऊ ना वरच्या येऊ राहिली ना.
बामणाला बोला बामणाला.
बाम बामण नाही नीट.
सवय लाग म्हणतो. नाही ना बसू द्या, आपण करू, बसू द्या, होऊन जाईन ना.
ए रागात पोहली ती मला.
कट रे नाही
वेडी दिसते का मी? मी तुम्हाला बघितलं इथं सीताफळ खातानी.
मग खात होतो.
घ्या इकडे ते सीताफळ.
तुझ्या बापाचे आहे का ते?
ए नासक्या, काय बोलणार तू? तिच्याच बापाच आहे ते शेत.
हो, माझ्याच बाबांचं आहे. लावू का बाबांना फोन?
पाटलाची पोरगी तू दाखव बरं आधार कार्ड.
ये इकडे, तुला आधार कार्ड दाखवते मी.
हे बाजूला.
ए बिना सिग्नलचा मोबाईल, तू शांत बस.
हा, पाटलाचीच आहे ती.
ताई काही चुकलं का?
ताई.
ताई,
घ्या ना ताई सीताफळ तुमचीच. हा तुमची घ्या.
निघा आता. Worthless, somewhere uneducated.
We belong to village means not illiterate.
कोण ग हा मला उत्तर देऊन गेला?
हाच तर राजे.
लाजायला काय झालं तुला एवढं? चल आता.
झालं प्रेमात भानगडी, भानगडीत झालं प्रेम, झालं प्रेमात भानगडी.